डोक्यावर दगडाचे वार, चेहऱ्यावर कटरनं वार केलेल्या जखमा, अंगावर मोजता येणार नाही तेवढ्या जखमा, तब्बल दोनशे ऐंशी टाके आणि गोधडी शिवल्यासारखं प्रत्येक ठिकाणी टाकं घातलेलं रक्तबंबाळ शरीर. ही अवस्था आहे छत्रपती संभाजीनगरच्या एका छत्तीस वर्षीय महिलेची. आपल्याच नात्यातल्या आपल्याच मुलाच्या वयातील तरुणानं केलेली शरीर संबंधाची मागणी आणि अशी भलतीच मागणी ऐकून रागानं कट केलेला फोन एवढाच काय तो तिचा अपराध. पण तो फोन कट केल्यामुळं तिच्यासोबत जे काही घडलं त्याचं वर्णन करतानाही अंगाचा थरकाप होतो आणि या अमानवी कृत्याबद्दल संताप होतो. हे नेमकं प्रकरण आहे तरी काय? त्या छत्तीस वर्षीय महिलेवर ही वेळ का आली आणि एवढं दुष्कृत्य करण्याची त्या तरुणाची हिंमत कशी झाली? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. एकतर तू माझ्यासोबत झोप, नाहीतर तुझ्या जावेशी माझं जुळवून दे, हे वाक्य होतं छत्रपती संभाजीनगरच्या एकोणीस वर्षीय अभिषेक तात्याराव नवपुते नावाच्या तरुणाचं. रविवारी दुपारी छत्तीस वर्षीय महिला शेतात काम करण्यासाठी गेलेली असताना तिथं तिचाच नातेवाईक असणाऱ्या अभिषेक नवपुतेचा फोन आला. फोनवर तो तिच्याकडं शरीर सुखाची मागणी करू लागला आणि तू ते द्यायला तयार नसशील तर तुझ्या जावेकडून मिळवून दे अशी भलतीच मागणी करू लागला. आता आपल्याच मुलाच्या वयाचा तरुण आपल्याकडं असं काहीतरी मागतोय म्हणल्यावर कोणत्याही बाईच्या डोक्यात तिडीक जाईल. म्हणूनच ते छत्तीस वर्षीय महिलेनं तरुणाची मागणी धुडकावून लावत रागानं फोन कट केला आणि आपला फोन रागानं कट केला म्हणून इकडं या एकोणीस वर्षीय तरुणाच्या रागाचा पारा चढला आणि त्यानं काहीही करून आता त्या महिलेचा बदला घ्यायचाच असा चंग मनाशी बांधला. ज्या वेळेस ती महिला आपलं शेतातील काम संपून घरी जाते तीच वेळ त्यानं गाठली आणि शेतापासून तिचा पाठलाग सुरू केला. पांदीच्या रस्त्यानं ती महिला एकटीच रस्त्यानं जात असताना अभिषेकनं मागून तिची केसांची वेणी खेचली. वेणीला धरून तिचं डोकं दगडावर आपटलं. खिशातलं कटर काढून चेहऱ्यावर सपासप वार केले. हे सगळं काही क्षणाच्या अंतरात घडत होतं. महिलेनं आपला जीव वाचवण्यासाठी आरडाओरडा सुरू केला तेव्हा अभिषेकनं तिच्या गळ्यावर वार केले आणि काही कळायच्या आत तिचे कपडे फाडून तिला रक्तबंबाळ केलं. मानेपासून कमरेपर्यंत एवढा लांब म्हणजे सुमारे सव्वा दोन फुटांचे वार झाले. त्यानंतर अभिषेकनं रस्त्यातलं मोठे दगड उचलून तिच्या अंगावर आणि चेहऱ्यावर फेकले आणि तो शेवटचा वार सहन न झाल्यानं अखेर महिला बेशुद्ध पडली. हा सगळा प्रकार घडल्यानंतर काही वेळानं महिलेला दवाखान्यात दाखल करण्यात आलं. तेव्हा तिच्या शरीरावरच्या त्या जखमा बघून डॉक्टरांच्या देखील पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर डॉक्टरांना तिच्या शरीरावर अक्षरशः गोधडीसारखे टाके घालत शिवाव्या लागल्या. तिच्या शरीरावर जखम नाही असा एकही अवयव शिल्लक राहिला नव्हता. पीडित महिलेच्या शरीरावर एक दोन नव्हे तर तब्बल दोनशे ऐंशी टाके द्यावे लागले. तिला जिवंत ठेवण्यासाठी तब्बल पाच बाटल्या रक्त चढवावं लागलं. या सगळ्या उपचारांसाठी सुमारे बावीस हजार रुपयांचा खर्च आला. पण एवढे उपचार करूनही डॉक्टर महिलेच्या जगण्याची शाश्वती अजिबात देऊ शकत नाहीयेत. ही महिला अजून सुद्धा हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देते. मात्र या सगळ्या वैद्यकीय उपचारानंतर महिला शुद्धीवर आली तेव्हा तिनं तिच्यासोबत घडलेल्या दुर्घटनेची माहिती दिली.
जेव्हा ही महिला शुद्धीवर आली तेव्हा तिचं डोळं उघडणं देखील शक्य नव्हतं. या सगळ्या शारीरिक आणि मानसिक वेदनेचा दाह तिला अजिबात सहन होत नव्हता. हा त्रास बघून कोणाच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाहीये. या सगळ्यात जर पीडितेच्या आर्थिक परिस्थितीचा विचार केला तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ती शेतात काम करणारी एक सामान्य महिला होती. तिला अकरा वर्षांची दोन मुलं आहेत. माहेरची आणि सासरच्या दोन्हीकडची परिस्थिती तशी बेताचीच. त्यामुळं दवाखान्याचा खर्चही आता या कुटुंबाला न परवडणार आहे. त्यामुळं आता मृत्यूशी झुंज देणाऱ्या या पीडितेला जगायचं कसं हाच प्रश्न पडतोय. शिवाय नात्यातल्या तरुणाकडून हा सगळा प्रकार घडल्यामुळं लोकलज्जेचाही सामना तिला करावा लागतोय. त्यामुळं चार चौघात अब्रूचे धिंडवणे निघण्याची भीती तिला सतावते. तरीही शुद्धीवर आल्यावर हिंमत करून त्या पीडित महिलेनं जी माहिती दिली त्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांनी एकोणीस वर्षीय आरोपी अभिषेक नवपुतेला ताब्यात घेतलं. मात्र पोलिसांनी केलेल्या कारवाई दरम्यान अभिषेकच्या डोळ्यात पश्चातापाचा लवलेशही दिसत नव्हता. यातून त्याची निगरगट्ट मानसिकता दिसून येत होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. मात्र आता या वासनांध वृत्तीचा आणि आपल्या आई एवढ्या वयाच्या बाईकडं शरीर सुखाची मागणी करणाऱ्या आरोपीला जरी पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरीही त्याची वासना इतकी टोकाला कशी काय गेली? या वासनेपोटी त्याच्या एवढ्या निर्घृणपणे मारहाण करण्याची हिंमत कशी काय आली? आणि एवढं सगळं करून सुद्धा त्याला या गोष्टीचा पश्चातापही झाला नाहीये, म्हणजे यासाठी त्याला कोणाचं पाठबळ मिळालं असेल का? आणि ही घटना केवळ वासनेच्या आहारी जाऊन घडली की त्यामागं आणखीन काही वेगळं कारण होतं? हे सगळे प्रश्न अजूनही निरुत्तरित आहेत. बाकी तुम्हाला या घटनेबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.